मुंबईत सुरू झालेलं स्वयंपुनर्विकासाचं लोन आता MMRDA क्षेत्रात ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, अगदी वसई विरारपर्यंत पोचतंय. आणि म्हणून आता सगळीकडे हाऊसिंगचे मेळावे होत आहेत या विषयासाठी. तशाच प्रकारचा प्रयत्न वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी केलाय. 20 तारखेला वसई पश्चिम या ठिकाणी हाऊसिंगच्या प्रतिनिधींचा स्वयंपुनर्विकासाचा मार्गदर्शन मेळावा आहे. याच्यामध्ये स्वयंपुनर्विकास कसा होतो, फंडिंग कसं होतं आणि भविष्यात काय होणार आहे याचा उहापोह होणार आहे. म्हणून माझी वसई विरार परिसरातील हाऊसिंगमधील प्रतिनिधींना विनंती आहे की मोठ्या संख्येनं आपण सामील व्हा आणि स्वयंपुनर्विकासाचं जनआंदोलन या ठिकाणी आणखी पुढं नेऊया.